नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. बघा, आता बाजारात खूप अशी काटेरी वांगी यायला लागलीत, हिरव्या प्रकारची किंवा आपली जांभळ्या प्रकारची. तर आज मी तुम्हाला म्हटलं चला भरलेलं वांग करून दाखवूया माझ्या पद्धतीने. जर तुम्हाला माझ्या पद्धतीचं वांग आवडलं तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
आता सध्या बाजारात हिरवी वांगी खूप यायला लागली, तर चला म्हटलं आज हिरवे वांगे भरलेलं करूया. त्यासाठी मी इथं काटेरी हिरवी वांगी घेतलीत, 2 मोठे कांदे, लसूण खोबरं घेतलेले आहे, तेल लागणार आहे, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे 3 चमचे, जिरं आणि धना पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, मीठ आणि पाणी, हळद हे आपलं साहित्य आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपण पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. म्हणजे वांगे आपण चिरून त्याच्यामध्ये टाकली ना की वांगी अशी पचपचीत लागत नाहीत. थोडंसं मिठाचं पाणी टाकलं की थोडंसं मीठ त्या वांग्याला आतून लागतं, किंवा तुम्ही चिरल्यानंतर आतून मीठ चोळलं वांग्याला तरीसुद्धा चालेल. पण मी अशा पद्धतीने वांगी थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकते. आणि आता चिरून त्याच्यामध्ये काय किडी वगैरे नसावेत अशा पद्धतीने चेक करून आपल्याला पाण्यामध्ये एक एक वांगं टाकायचं आहे. अशाने काय होतं, वांगं पण काळं पडत नाही आणि आतपर्यंत मीठ पण लागतं वांग्याला. बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व वांगी चिरून घेते. आपल्याला त्याचे काटे छोटे असतात, ह्याला काटे काढायची काहीच गरज नाही आणि तुम्हाला नसतील आवडत काटे तर तुम्ही काढले तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपण ते काढून घेऊया. बघा इथं आपले पूर्ण वांगे बघा मी पाण्यात चिरून ठेवलेली आहेत. आता आपण मसाला तयार करायला घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी इथं 2 कांदे चिरून घेतलेत बारीक, ते घेते एका ताटामध्ये. कांदे झाले की लसूण खोबरं घेतले मी टेचून, जवळजवळ 2 चमचे समजा तुम्ही, आणि शेंगदाण्याचा कूट घेतलाय 3 ते 4 चमचे. आता हे व्यवस्थित ह्याच्यामध्ये टाकूया. आता त्याच्यामध्ये धना आणि जिरा पावडर प्रत्येकी 1-1 चमचा हा टाकून घ्यायचा आहे. हळद घेतली अर्धा चमचा, कांदा लसूण 2 चमचा. तुमच्याकडे जे तिखट असेल ते तुम्ही टाकू शकता, कांदा लसूण अवेलेबल नसेल तर. आणि ही बेडगी चटणी मी घेतली मोठी 1 चमचा, आणि कोथिंबीर बघू शकता. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे सर्व मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचे, त्याने काय होतं छान बाइंडिंग येतं. आणि आता हे मिक्स करून घेऊया आपण.
आता आपण ज्यावेळेस हे भरलेलं वांगं करतो त्याला छान असा घट्टपणा येण्यासाठी मी त्याच्यामध्ये 1 चमचा गव्हाचं पीठ टाकणार आहे. बघा हे तुम्हाला कोणीच सांगणार नाही, बघू शकता मी इथे गव्हाचं पीठ टाकते. त्याने काय होतं, ज्यावेळेस मसालेवाली ही भाजी बनते छान मिळून येते आणि असं घट्ट घट्ट त्याचा भरलेलं वांगं ते घट्ट मसाला त्याचा तयार होतो. बघू शकता. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आपण आणि वांग्यामध्ये भरून घेऊया. बघा आपण जे वांगी चिरून पाण्यात ठेवली त्याच्यामध्ये आपण हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व वांगी भरून घेते. अशी दाबत दाबतच भरायची. बघा त्याने काय होतं, आपला ज्यावेळेस आपण तेलामध्ये वांगं टाकतो त्यातला आतला मसाला बाहेर येत नाही. बघा अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित दाबत दाबत मग नंतर वांगं परत एकदा दाबायचे. आता सर्व वांगी मी अशा पद्धतीने भरून घेते, बघू शकता. आता आपण तेल गरम करायला लावूया. एका कुकरमध्ये मी 3 पळी तेल घेतलेलं आहे आणि तेल छान गरम होऊन द्यायचे. आणि आता आपण जी वांगी भरलेली आहेत ती एक एक करून ह्या तेलामध्ये सोडायची. तेलामध्येच आपल्याला पहिली तिला खरपूस भाजून घ्यायचे व्यवस्थित वांग. बघू शकता मी आता अशा पद्धतीने ते भाजून घेते. आता त्याच्यावर आहे ना थोडंसं अर्धवट झाकण ठेवून वांगी आहेत ना तेलामध्ये छान होऊन देऊया. बघू शकता 1 मिनिटातच वांग्याचा छान कलर बदलायला लागला. आता उलटं पालटं करत आपल्याला हे वांगं व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचे. 1 ते 2 मिनिटात हे वांगं तेलामध्ये अर्धवट शिजलं जातं. अशा पद्धतीने त्याला आपण असं भाजत भाजत झाकण ठेवत भाजून घ्यायचे. बघू शकता इथं आपलं वांगं झालेलं आहे. आता आपण त्याच्यात राहिलेला मसाला टाकायचा आहे. बघू शकता आता हा मसाला पण ह्या वांग्याबरोबर टाकून छान भाजून घेऊया. आणि आपल्याला ना लगेच पाणी टाकायची घाई नाही करायची, थोडंसं वाफेवर पाणी ठेवून मग टाकायचे. कोण कोण अशा पद्धतीने मी जसं बनवले तशा पद्धतीनेच वांगं बनवतं नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तसेच माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. आणि तुम्हाला कोणता व्हिडिओ आवडतो किंवा तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायचा असेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. मी तशा पद्धतीने बनवायचा प्रयत्न करेल. बघू शकता इथं आपला आता मसाला पण भाजत आलेला आहे. आता आपण काय करायचे, त्याच्यावर झाकण ठेवून पाणी ठेवायचे आणि वाफेवर पहिलं हे वांगं शिजवून घ्यायचे थोडंसं.
आता मी झाकण ठेवते आणि त्याच्यामध्ये आपण जे मसाला तयार केला होता ज्या ताटामध्ये त्याच्यामध्येच पाणी टाकलेलं आहे आणि तेच पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये वापर करायचा आहे. बघू शकता इथं मी जवळजवळ अर्धा ग्लास पाणी टाकले. एवढा पाण्याचा वापर नाही होणार आपला, थोडंच लागणार आहे कारण की आपण भरलेलं वांगं करतोय, त्याला खूप जास्त पाणी नाही लागत. आता हे पाण्याची वाफ येऊन देऊया. बघू शकता आता पाण्याने वाफ घेतलेली आहे आणि खाली पण बघूया तरी पण छान आली आहे, थोडंसं ग्रेव्ही पण झाली. आता मी एवढंच पाणी टाकणार आहे सध्या. बघू शकता आता एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला भरलेलं वांगं तयार करायचं आहे. तर हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया, व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता आपल्याला ह्या कुकरला आहे ना झाकण लावून 2 शिट्ट्या आपल्याला जवळजवळ करून घ्यायच्यात, कारण की आपलं अर्धवट वांगं शिजलं गेलेलं आहे. तर 2च शिट्ट्या करून घेऊया. बघा 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता बघूया. आहा, एक नंबर वांगं झालेलं आहे, तरी त्याला एक नंबर आलेली. मग तुम्ही हे चपाती, भाकरी, भाताबरोबर कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. इथं आपलं झटपट बनणारं मसाल्यावालं वांगं तयार झालेलं आहे, भरलेलं वांगं. बघा भरलेलं वांगं कसं वाटतंय तुम्हाला. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि तुम्ही तुमची पद्धत कशी आहे ती सुद्धा कमेंट करून सांगा. झणझणीत असं आपलं इथं भरलेलं वांगं तयार झालेलं आहे. ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बाय.
मी दाखवलेल्या भरलेल्या वांग्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.